आज सहा डिसेंबर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी अयोध्येत येथे Babri masjid कारसेवकांच्या मदतीने जातीवादी संघटना व जातीय पक्ष जातीवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी Babri masjid उद्ध्वस्त केली.
थोड़ा मोबाईल पीछे लो.
ती Babri masjid तिथे शहीद करण्यात आलेली. एकोणीसशे ब्याण्णवपासून आम्ही आजतागायत या घटनेचा निषेध करण्यासाठी दरवर्षी सहा डिसेंबरला शहरातील सर्व प्रति प्रतिनिधिक स्वरूपात सर्व कार्यकर्ते इथं येऊन आम्ही एक निषेधाचं निवेदन देत असतो. आजही आज आम्ही सहा डिसेंबर ह्या एकोणीसशे ब्याण्णवच्या Babri मस्जिदचा निषेध करून आम्ही राष्ट्रपती महोदय यांना एक निवेदन दिलेलं आहे की सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी Babri masjid झाली, शहीद झाली, पण आणि त्याच्यानंतर देशामध्ये मोठ्या प्रमाणावर दंगली उसळल्या, देशामध्ये मोठ्या प्रमाणावर अराज अराजकता माजली, हजारो लोकांचे बळी गेलेले आहेत, हजारो निष्पाप लोकांची घरे जाळण्यात आली, देशामध्ये मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाली.
आपण मोबाईल.
त्यानंतर शांतता प्रस्थापित करण्यासाठी देशामध्ये विविध ठिकाणी जे ज्या लोक ह्याला जिम्मेदार आहेत त्यांच्यावर खटले दाखल कर करण्यात आले. परंतु आज तीस वर्षे झाले, तीस पस्तीस वर्षे झाले, परंतु ह्या त्या खटल्यामध्ये लोकांचे बळी गेलेल्या असतानासुद्धा आजपर्यंत त्यांना जबाबदार असल्यानं लोकांना कुठे शिक्षा झालेली आहे ही ऐकवत नाही. ही बात बाब अत्यंत खेदजनक आहे, निंदनीय आहे. कारण भारत देश हा प्रगत राष्ट्र आहे, सार्वभौम राष्ट्र आहे, धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. अशा धर्मनिरपेक्ष राष्ट्रामध्ये अशा घटनेला जबाबदार असणाऱ्या लोकांना न्यायालयामार्फत शिक्षा होणे हीच गरज आहे आणि ते होत नाही म्हणून आम्ही दरवर्षी निवेदन देतो आणि त्याचं राष्ट्रपती महोदयांना निवेदन देत असतो. त्याचा परिणाम असा झालेला आहे की आता काही राजकीय पक्षाचा त्याच्यामध्ये हेतू साध्य झाला आणि तो हेतू साध्य झालेला बघून आजसुद्धा काही जातीवादी संघटना, काही पक्ष, त्यांचे कार्यकर्ते विविध ठिकाणी मस्जिदी असो, दर्गा असो, तिथे मंदिर होते म्हणून तिथल्या लोकल स्थानिक कोर्टामध्ये दावे दाखल करतात, सर्वेक्षण करतात आणि सर्वेक्षण करून पुन्हा एकदा अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि या वेळ वेळेस तर कहरच झालं की देशात नाही जगात सर्वत्र प्रसिद्ध असलेली हजरत ख्वाजा शमसुद्दीन गाझी आणि हजरत मैनुद्दीन चिश्ती रहमतुल्लाह यांचा अजमेर येथील दर्गा, त्या ठिकाणी एक कोणीतरी छुटपुट उठतो आणि सांगतो की इथं अमुक मंदिर होतं आणि त्याचं सर्वे कोर्ट न्यायालय त्याला सर्वे घडवून आणतात. आज सर्वे विना म्हणजे एक पार्टीची सुनवाई न ऐकता, समोरील पार्टीची सुनवाई न ऐकता सर्वेचे आदेश देता, हे सुद्धा न्यायालयामध्ये कसे घडते हे आम्हाला आज प्रश्न आहे. कारण अशा गोष्टी जर देशात घडत राहिल्या तर याच्यामध्ये परत एकदा मोठ्या प्रमाणात अराजकता माजेल, दोन समाजामध्ये जाती तेढ निर्माण होईल, शांतता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण, हजारो निष्पाप लोकांचे बळी जाते. आता संभलमध्ये पाच लोकांचे बळी गेले, गरीब घरांच्या निष्पाप लोकांचे बळी, त्यांचे परिस्थिती काय, ते ज्यांच्या लोकांच्या जीव गेला त्यामुळे त्या आईचं काय, त्या बायकोचं काय, त्याच्या बहिणींचं काय, ही परिस्थिती कोणी विचारात करत नाही. फक्त दंगली भडवणे, निष्पाप लोकांचे बळी गेल्याने आणि आपला राजकीय हेतू साध्य करणे एवढंच देशामध्ये चाललेलं आहे. ह्याच्या अशा गोष्टीमध्ये काहीसुद्धा निष्पन्न होणार नाही, काहीसुद्धा मिळणार नाही. अनेक अजून एकदा द देशामध्ये अराजकता मा माजेल. त्यासाठी आम्ही मा माननीय राष्ट्रपती महोदयांना सांगितलं की देशामध्ये एकोणीसशे एक्याण्णव एक्याण्णवचा कायदा पास झालेला आहे आणि एकोणीसशे देश देशाच्या स्वातंत्र्यापूर्वी म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वी देशात जी धार्मिक स्थळांची स्थिती होती तीच कायम ठेवण्यात यावी असा कायदा असूनसुद्धा न्यायालय कसं काय सर्वेचा आदेश देतात आणि एका दिवसात तिथे सर्वे होतो आणि नंतर तिथे अराजकता माग मागचे दोन गटामध्ये दंगली होतात. हा सर्व देशासमोर पडलेला प्रश्न आहे. देशामध्ये लोकांना शांतता हवी आहे, देशांमध्ये लोकांना प्रगती पाहिजे आणि अशा गोष्टीमुळे प्र देशाची प्रगती तर होणारच नाही, उलट देशामध्ये मोठ्या प्रमाणात अराजकता माजेल आणि त्याच्यावर तुम्ही ताबडतोब आळा आणा असं आम्ही राष्ट्रपती महोदयांना आज निवेदनामार्फत कळविलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.